तर हाय गायज, कैसे हो आप लोग? तो तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे म्हाळादेवी या गावच्या यात्रेसाठी. स्पेशल माझ्या मावशीच्या मुलांनी मला इन्व्हाइट केलं होतं. तर मित्रांनो, बघू यात्रेत काय काय आहे आणि कोण कोण आलेलं आहे, सर्व काय दाखवतो तुम्हाला. तर यात्रेत गेल्यावरती भेटू परत, तोपर्यंत टाटा. तर मित्रांनो, आता आम्ही तिघंजण यात्रेच्या जवळ पोहोचलेलो आहे. तर यांना विचारू, यांना कसं काय वाटतं, कसं काय वा
एकदम एकदम चांगलं वाटते.
भाऊ, तुला कसं काय वाटतं,
कसं वाटते?
ना कसं
तुला कसं वाटतं अतुल शेठ?
एकदम चांगलं वाटतंय.
आणि यात्रेत जाऊन तू काय घेणार आहे? हा, फुगे घेणार आहे मित्रांनो. आपला अतुल आपला अतुल फुगे घेणार आहे. तर पाहू अतुलला कोणता फुगा आवडतो. जवळ आलेलो आहे मित्रांनो आता. अतुल बारीक आहे अजून, त्याला फुगे घ्यायचे. पर पाहू पुढं जाऊन काय कसं काय होतं. गाडी आलेली आहे मागच्या साईडून मित्रांनो. तर मित्रांनो, इकडून रस्ता नाही आहे, पण काय लोक गाडी घालतात इकडून, काय करायचं आता, आहे ते बरं आहे. आणि आम्ही चालू आहे पाय पाय मित्रांनो. पर्याय नाही आहे, आमच्याकडं गाडी नसल्यामुळं आम्हाला पाय पाय चालावं लागतं.
काय नाही, आम्हाला सवय आहे बा.
म्हणजे आमच्याकडं गाडी आहे पण आम्ही घेऊन नाही येत मित्रांनो, गर्दीत गाडी घालायची नाही. पाहू शकता असा रस्ता आहे मित्रांनो, पुढचा समोरचा रस्ता दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे यात्रेमध्ये. इथं श्रीकृष्ण आईस कॅन्डी आहे. तर आपण सगळं काय घेणार आहे, पण नंतर घेणार आहे मित्रांनो, सध्या तरी आपल्याकडे टाईम नाही आहे.
यांच्यामार्फत चाललेलं आहे. सर्वांनी भोजन घेण्यासाठी भोजन तत्पर करायचे. तसेच मंदिर परिसरामध्ये विविध विकास कामे सुरू असून
दर्शनाला जायचं होतं मित्रांनो, पण दर्शनाला जाण्यासाठी खूप लोक आहे लाईनमध्ये.
तरी भाविकांनी सगळ्या हाताने मदत करा.
तर सगळ्यात अगोदर आपण जत्रा फिरू, मग जाऊ. तर आपला एक सबस्क्रायबर भेटलेला आहे मित्रांनो, पाहू शकता.
आणि समोरचे जे आईस्क्रीमवाले त्यांना विनंती की खाली कोणत्याही प्रकारचा कचरा होणार नाही याची दक्षता घ्यायची.
हे दोन आपले सबस्क्रायबर आहे मित्रांनो, यांना पण व्हिडिओ घेऊन टाकू.
ज्यांच्या गाडीसमोर कचरा पडलेला आहे त्यांनी आपापला कचरा उचलून घ्यायचा आहे.
ए जाऊ का गँग मित्रांनो? मित्र बोल ना मित्रांनो, आल्या आल्या दोन सबस्क्रायबर भेटले आपल्याला.
भाविकांना पण आपल्याला विनंती की आपला कचरा हा आपण डस्टबिन मध्ये टाकावा.
तर पाहू अजून पुढं कोण कोण भेटतं, काय काय आहे.
हिरामन मारुती राहणार शिवमोगा यांच्याकडून शंभर रुपये देणगी दाखल. धन्यवाद.
ह्या मंदिरालाच खेटून असलेले हे नारळवाले काका आहे. आणि इथं साईडला चष्म्याचं दुकान आहे मित्रांनो. हे चष्म्याचं दुकान आहे, इथे येऊन चष्मे घेऊ शकता तुम्ही. हे चष्मेवाले काका आहे, यांचं दुकान आहे मित्रांनो. यांना पण बघा, इथं मंदिराला खेटूनच आहे. तर चला जाऊ पुढच्या वेळेस दुकानाकडं.
या लाईनला मित्रांनो सगळं बांगड्या बिंगड्या आहे मित्रांनो. इकडं सगळं काय लोकांचंच आहे, म्हणजे बाई माणसांचं आहे इकडं सगळं काय. बांगड्या गाठल्या वगैरे आहे मित्रांनो, इकडं पाहू शकता. हे आपल्या कामाचं नाही मित्रांनो, हे सर्व बाई माणसांचं आहे, त्याच्यामुळं आपण काय घेऊ शकत नाहीये काही. अतुल शेठला फुगं घ्यायचे मित्रांनो, आपण फुगे घेऊ आणि बघू पुढचं पुढं. तर मित्रांनो हा अक्षय आहे, याला पण घेऊन टाकू आपल्या व्हिडिओत. ए अतुल आहे, अतुलला सर मित्रांनो फुगे घ्यायचे, तर सगळ्यात अगोदर आपण फुगे गवसू. तर मित्रांनो इथं आपले थोडेसे सबस्क्रायबर तर नाही आहे, पण मित्र भेटले, तर त्यांना पण घेऊन टाकू आपण. आणि सगळ्यात अगोदर तर अतुलला त्याच्या मम्मीकडून पैसे घ्यायचे, तर तिकडे जाऊ आपण, मग बघू. ही मावशी पण सांगायला लागली साईडला सरक कोण आहे. अरे मित्रांनो हा मावशीचा मुलगा आलेला आहे आणि हा समीर आहे. तर अतुलला पैसे घ्यायचे, तर पैसे घेऊ. तर मित्रांनो आता जायचे अतुलला पैसे घेण्यासाठी त्याच्या मम्मीकडं. तर त्याची मम्मी इकडंच आहे समोर कुठं तरी. बघू बरं काय कसं काय होतं, पैसे घेऊ मग संपूर्ण यात्रा फिरू. असं अतुल शेठ या पुढे मावशी.
काय करावं तुम्हाला रे?
कसं काय होतं, मावशीची गाठ घेऊ पहिले सगळं अगोदर, तर मग पैसे घेऊ, मग बघू बाकीचं. काका पण आलेला आहे इकडून कुल्फी खात खात मित्रांनो. मावशी बसलेली आहे इथं साईडला ना, मावशीला घेऊ दे. आणि काका इकडं कुल्फी खातोय. तीस रुपयाचा कोण आणलेला आहे काकाने मावशीसाठी.
कोण आहे?
हा कोण व्हिडिओ काढ राहिलो काका. तर मित्रांनो पैसे घेतलेले आता. तर सगळ्यात अगोदर तर काय तर खायला जाऊ आता. अतुल बोलतो, अतुल कडून पार्टी घ्यायची मित्रांनो आता. तर काय चारतो पाहू, काय खातो आता. यात्रेमध्ये खाण्यासारखं पण काय नसते मित्रांनो, असतं तर फक्त ऊसाचा रस, ते पण ठीकठाक असलं तर, नाही तर काय उपयोग नाही ते पण. कितीला आहे हो काका प्लेट चिकन राईस?
व्हेज आहे, व्हेज, फक्त व्हेज.
व्हेज आहे का? कितीला आहे? कितीला आहे? पन्नासला आहे का? तर मित्रांनो आपण सगळ्यात अगोदर तर जेवण करू, मग बघू समोरचं. चला तीन व्हेज घेऊ मित्रांनो आणि खाऊ मस्तपैकी. द्या तीन द्या. हा हा. तर मित्रांनो आपले चिकन राईसची प्लेट आलेली आहे आणि इकडं अतुलनी आणि राहुलनी खाण्यासाठी पण सुरुवात केलेली आहे. तर एवढं खाऊन भेटतो मित्रांनो, मी पण खाऊन घेतो आधी. तर मित्रांनो जेवण बिवण झालेलं आहे आता आपला. तर जाऊ आपण पुढच्या वाटचालीसाठी. मित्रांनो आता आपण जाणार आहे ऊसाचा रस पिण्यासाठी. जत्रा पण फिरू आणि सगळ्यात आधी खाया प्यायचं बघू, मग बघू पुढचं. कसं आहे ना मित्रांनो, खाणं खूप गरजेचं आहे. जिंदगी एकदाच राहते, त्याच्यामुळं खायचं प्यायचं आणि मारायचं. कोण का जायचं रस बाईक जायचं का रस प्या? हा चला मग, चलो गाय. तर मित्रांनो त्या बाईकडे जाणार आहे आपण रस प्यायला. तुम्हाला दाखवतो मित्रांनो, खूप मोठं दुकान आहे मित्रांनो इथं. विशाल शेठ तुम्हाला घ्याव का ब्लॉग मध्ये? तर मित्रांनो हे दोन सबस्क्रायबर भेटलेले आहे आपले. तर यांना पण तुम्ही ओळखत असाल तर यांना पण घेऊन टाका. आपले सबस्क्रायबर आहे मित्रांनो ते. आणि हा बाय आहे इथं नारळ विकण्यासाठी मंदिराच्या शेजारी आहे. तर याला पण घेऊन टाकला आपण. काय नाही यूट्यूब चॅनल आहे Sagar blog. हा तर बायाकडून नारळ घ्या इथं मंदिराच्या शेजारी. हा अरे इकडे जाऊ ना. तर मित्रांनो इथं यात्रेत खूपच मोठ्या प्रमाणात आलेली गर्दी आहे. तर या मावशींकडे काल पण आपण आलतो, तर आज पण आलेलो आहे मित्रांनो, रस पिण्यासाठी आलेलो आहे मित्रांनो. अतुल शेठ पण बसलेला आहे आणि भाऊ पण बसलाय इथं. तर ऊसाचा रस पिऊ आपण. तर मित्रांनो या दोघा जणांचे ऊसाचे रस आलेले, आपला नाही आला अजून. मायो गाळचल ऊसाचा रस पिऊ आणि संपूर्ण जत्रा फिरू आणि घराच्या दिशेने जाऊ मित्रांनो. पावसाचं पण वातावरण झालेलं आहे, तर बघू कसं काय होतं. पाऊस आला तर इकडंच थांबावं लागेल मित्रांनो, बघू बरं का अजून. तर मित्रांनो आपला पण ऊसाचा रस आलेला आहे, तर आपण पिऊ आणि जाऊ संपूर्ण जत्रा फिरण्यासाठी. मित्रांनो मावशीला पैसे देऊ आपण.
आपल्या अतुल शेटने मावशीला पैसे दिले. तर सभा मंडप आहे मित्रांनो. तर चला जाऊ फिरण्यासाठी. Sagar blog.
तिकडे तिकडे पडेल काळा.
तर मित्रांनो इथं भाऊला चष्मा घ्यायचे, याला कांता आवडतो तो दाखवा बरं.
अय भाऊ, तो बा तिकडे ब्लॅक तिकडे पडायला नाही ते खाली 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 तो काळा.
खालचा खालचा ब्लॅक मधला का?
हा
हा तो दाखवा.
तो नाही, तो नाही, ते बस. हा
हा तो तो
भाऊ काय करणार
घाल भाऊ. तर मित्रांनो हा कसा दिसतो <laughs> कमेंट मध्ये नक्कीच सांगा.
बापाचा बाई.
मस्त आहे हो ते. काय प्राइस आहे याची?
शंभर.
हा कमी ना कायच होय.
कमी नाही दादा, कमी सांगतो आम्ही.
हा हा का शंभरच घेतील भाऊ याचा.
मग वरती दाखवतो इकडे इकडे खाली खाली या खालच्या.
त्याच्या खालचा त्याच्या खालचा.
हा इकडे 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 सरळ लाईन लाईन ते जरा ब्लॅक नाही तर व्हाईट आहे जरा.
हा
हा का?
ते वर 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 वरती वरती. हा या
तुझा आहे ना मित्रांनो, त्याला चष्मा कोणता आवडला काय माहिती.
तुझा
कठीण काम आहे याचं. तर याच्यावरती चष्मा कसा दिसतो कमेंट करून नक्की सांगा.
परत असं यायला नाही.
आपला अतुल शेट आहे, कस काय दिसतो कमेंट करून नक्कीच सांगा. हिरो दिसतो बरं का पण अतुल शेट.
पैसे दिले बरं का शंभर.
हा पैसे दिले इकडं राहुलनी आणि हा चष्मा आपण खरेदी केलाय. तर चला नाही पुढं जाऊ आता, पुढच्या व्हिडिओत नाही आता डायरेक्ट पुढं जाऊ मित्रांनो. इथं घड्याळांचं आहे मित्रांनो, कोणत्याही प्रकारचे घड्याळ भेटतील इथं त्या काकांकडं. ब्लॉगिंग करणं पण एवढं सोपं नाही आहे मित्रांनो, वाटतं तेवढं. इज्जत इज्जत गहाण ठेवून ब्लॉगिंग करावी लागते मित्रांनो. इथं कपड्याचं दुकान आहे, इथं पाहुणे मंडळीला कपबशा भेटतील. सर्वच दुकानदार चांगले नसतात मित्रांनो, त्याच्यामुळं आपल्या बजेटमध्येच घ्या काय काय घ्यायचं ते. इथं सेल लागलेला आहे मित्रांनो, वीस आणि चाळीस रुपयाचं सेल आहे इथं. अजून काय घ्यायचे
बाई
काय घ्यायचे आपल्या?
आता
तर मित्रांनो भाऊला घ्यायचे, त्या मोजाला लावायचं. तुमचा जर बंगला असेल ना मित्रांनो बंगला, तर बंगल्यात ठेवण्यासाठी हे झाडं घ्या, नक्कीच उपयोगी पडतील मित्रांनो. एक नंबर दिसत आहे झाडं, नकली आहे पण मस्त आहे. आणि जर तुम्ही गावाला राहत असाल तर नका घेऊ मित्रांनो, कारण का कोण आरडा गावाला राहत असतील तर नका घेऊ मित्रांनो, कारण का गावाचे घरे आपले एवढे खास नाही राहत, त्याच्यामुळे ते ना घेतलेलेच बरे. भाऊ तुला काय घ्यायचे? कुठं खेरले ते
आता रातची
मित्रांनो? ते तोंडाला लावायचं मास्क इथं भाऊने बघितले होते कुठं काय माहिती, पण ते काय आता सापडत नाही आपल्याला. तर मित्रांनो वरच्या साईडकडून असलेला हॉटेल आहे, ही या जत्रेत असलेला सगळ्यात मोठा हॉटेल आहे हा. आणि लोकल कमी आहे, पण तुम्हाला या जत्रेत यायचं असेल तर या हॉटेलमधून काय पण खायला घ्या. पण जात्रे यात्रेमध्ये शक्यतो तरुण खायला घ्या नका जाऊ, कारण की सगळं उघड्यावरती राहतं मित्रांनो, त्याच्यामुळं खाणं पण एवढं खास नाही. मित्रांनो पाऊस आलेला आहे आणि सर्व दुकानदारांची चंगळ पावसामुळे खूपच आबाळ झालेले आहे मित्रांनो.
हॅलो गाईज, इकडे पावी पावसाळ्याला याने शकता हालाय नुसती पळवा पळवी चालू आहे लोकांची आबाल बघा.
दुकान पावसाचं आगमन झालेलं आहे मित्रांनो यात्रे यात्रेत पाहू शकता तुम्ही. सर्व दुकानदार आपापले दुकान आवरण्यात व्यस्त झालेले आहे. आता पाऊस आलेला आहे मित्रांनो, पावसामुळे सर्व काय नुसते आबाळ झाले मित्रांनो. मित्रांनो आपले मित्र भेटलेले आहे इथं, तर सबस्क्रायबरच आहे ते मित्रांनो आपले. तर यांना तुम्ही ओळखत असेल तर कमेंट करा आणि यांचे दोन शब्द ऐकून घ्या मित्रांनो, हे काय सांगत्या.
आमच्या सा आमचा सागर भाऊ आहे, सागर भाऊच्याच नावकरी आहे, नावकऱ्याच्याच नावाने यूट्यूब चॅनल आहे. लवकर आमच्या सागर ब्लॉग्सला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका.
धन्यवाद. एक नंबर मित्रा.
धन्यवाद.
तर मित्र खात्यात आपण मित्रांनो आपला नवीन सबस्क्रायबर भेटलेला आहे, तर त्याने पण आपल्याला सबस्क्राईब करायला सांगितलेलं आहे. तर तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर सबस्क्राईब करून घ्या. तर पाऊस आल्यामुळं सर्व दुकानांची खूपच दुर्दशा झालेली आहे मित्रांनो. आम्ही पण आलतो जत्रा फिरण्यासाठी, पण पावसामुळे काही वाट लागलेली आहे पूर्ण संपूर्ण यात्रेची. तर आज
ऑर्केस्ट्राला या संध्याकाळी सगळे ऑर्केस्ट्राला, म्हाळादेवीला ऑर्केस्ट्रा आहे, राडा करून टाकू राडा.
ऑर्केस्ट्रा ऑर्केस्ट्रा आहे मित्रांनो संध्याकाळी खूप मोठा. तर आणि काल असलेल्या बँडची व्हिडिओ ती पण आपल्या यूट्यूब चॅनलवर लवकरच पडेल, तर तुम्ही सबस्क्राईब करून घ्या असेच व्हिडिओ पाहण्यासाठी. पावसामुळे खूपच आबाळ झालेले आहे मित्रांनो इथं. पाऊस आल्यामुळं मित्रांनो सर्व भाविक भक्त इथं सभा मंडपात बसलेले. सभा मंडपात पण कार्यक्रम चालू आहे मित्रांनो आणि सर्व भाविक भक्त सभा मंडपात बसलेले. पावसाने आगमन केलेलं आहे मित्रांनो यात्रे यात्रेत, तर खूपच दुर्दशा झालेली आहे दुकानदारांची आणि सर्वांचीच. मोबाईल वॉटरप्रूफ नसल्यामुळे मित्रांनो आपण पावसामध्ये नाही जाऊ शकत, तर इथूनच तुम्हाला दाखवतो काय दाखवायचं ते. आपला मोबाईल वॉटरप्रूफ नाही आहे, त्याच्यामुळं आपण आता इथंच व्हिडिओ संपवू आणि तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर पाऊस आल्यामुळं सर्व दुर्दशा झालेलं आहे मित्रांनो. दुकानं आणि हा हॉटेल बिटेल सर्व काही झाकून ठेवण्यात आलेलं आहे.